You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
केडगाव बायपास रस्त्यावर दहशत माजून खुनी हल्ला करणाऱ्या आरोपींना कोतवाली पोलिसांनी केले काही तासातच जेरबंद. दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी कोतवाली पोलीस स्टेशन ahmednagar गुन्हा रजिस्टर नंबर 993/2024 भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 109, 49, 118(2), 115, 72, 351(2), 3, 352(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतीक विलास चव्हाण, राहणार वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा ahmednagar यास पैशाच्या कारणावरून केडगाव बायपास टोलनाका येथे फिर्यादी यांच्या चहाच्या टपरीवर येऊन आरोपीने फिर्यादीस तू सारखेच माझे वडिलांकडे पैसे का मागतो असे म्हणाला असता फिर्यादी त्यास म्हणाले की माझे पैसे देऊन टाका आणि माझा हिशोब क्लिअर करा असे म्हणाला असता त्याचा राग आल्याने उर्वरित आरोपीने फिर्यादीस लाकडी दांडके, दगड आणि प्लॅस्टिकच्या खुर्चीने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण केली. सदर गुन्ह्याची माहिती भेटताच सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांनी गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना आरोपींचा शोध घेणे कामी सूचना देऊन रवाना केल्यानंतर अवघ्या काही तासातच गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा नगर शहरातील विविध उपनगरात शोध घेऊन आरोपी नामे संदीप बाळासाहेब थोरात, वय 42 वर्ष, राहणार साईनगर, भारत बेकरी मागे, बोलेगाव, तालुका जिल्हा ahmednagar. कार्तिक संदीप थोरात, वय 18 वर्ष, राहणार साईनगर, भारत बेकरी मागे, बोलेगाव. रोहित संतोष चाबुकस्वार, वय 21 वर्ष, राहणार ओम स्वीट पाठीमागे, भिंगार दिवे मळा, गुलमोहर रोड, सावेडी, ahmednagar यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना पुढील तपासाकरता कोतवाली पोलीस स्टेशन येथे घेऊन आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे करीत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार AP Inamdar, Deepak Rohkale, Tanaji Pawar, Satyam Shinde, Nakul Tipre, Mohan Bhete, Sujay Hiwale, Suraj Kadam, Sanket Dhivar, Anup Zadbuke, Ram Handal यांनी केले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, ahmednagar.
Phone 9850200017.